चौथा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकळी. मी या पावसावर एक छोटीशी कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव पाऊस गाणे. पाऊस आला रे आला, पाऊस आला रे आला, नदी नाले भरून गेला रे गेला, नदी नाले भरून गेला रे गेला. पाऊस आला जोरात, पाऊस आला जोरात, आम्ही येतो घरात. पाऊस आला जोरात, आम्ही येतो घरात. पक्षी बघा किती कुडकुडतो, आम्ही त्याला पाहून हळहळतो. पक्षी बघा किती कुडकुडतो, आम्ही त्याला पाहून हळहळतो. वीज चमचम चमकली, वीज चमचम चमकली, पक्ष्यांची किलबिल चालू झाली, पक्ष्यांची किलबिल चालू झाली. पाऊस येतो रे येतो, पाऊस येतो रे येतो, ढगांचा गडगडाट चालू होतो, ढगांचा गडगडाट चालू होतो. पावसात काळे ढग येतात भरून, पावसात काळे ढग येतात भरून, तेव्हा पक्षी जातात भुरकून उडून, तेव्हा पक्षी जातात भुरकून उडून. भिजले कपडे पावसात, आई भजे करते घरात. भिजले कपडे पावसात, आई भजे करते घरात. पावसात लाईन गेली पटकन, पावसात लाईन गेली पटकन, तेव्हा आम्हाला आठवतो थॉमस अल्वा एडिसन. पावसात लाईट गेली पटकन, तेव्हा आम्हाला आठवतो थॉमस अल्वा एडिसन. पाऊस थांबला रे थांबला, पाऊस थांबला रे थांबला, दे आली ऊन, दे आली ऊन, आणि बघा सप्तरंग आले आकाशात भरून.